महाराष्ट्रातील बारामती लोकसभा मतदारसंघावर यावेळी मोठी रंजक राजकीय लढत पाहायला मिळणार आहे. पवार कुटुंबातील दोन जण एकमेकांसमोर आहेत. या जागेवर शरद पवार गटाने सुप्रियाताई सुळे यांना तिकीट दिले आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीने अजित पवार यांच्या सुपत्नी सुनेत्राताई पवार यांना तिकीट दिलेले आहे. आता पवार कुटुंबामध्ये सुरू असलेल्या राजकीय युद्धामध्ये आता ताई विरुद्ध वहिनी असा सामना रंगणार आहे. ही लढत कशी होईल, लोकांचा कौल कुणाकडे आहे आणि बारामतीच्या गडाला अजित पवार सुरुंग लावू शकतील का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय We Marathi. Pune जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, जिथे गेल्या पन्नास पेक्षा जास्त वर्षांपासून शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबाची सत्ता राहिलेली आहे. शरद पवार बारामती मतदारसंघातून सहा वेळा खासदार झालेले आहेत, तर मुलगी सुप्रिया सुळे गेल्या तीन वेळा तीन टर्म खासदार राहिलेले आहेत. याबरोबरच पुतणे अजितदादा पवार सुद्धा एक वेळ खासदार राहिलेले आहेत. यावरून बारामतीमध्ये पवार घराण्याचा किती दबदबा आहे हे आपण समजू शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला आणि दौंड हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये यापैकी बारामती आणि इंदापूरच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला होता, तर पुरंदर आणि भोरमध्ये काँग्रेसने विजय मिळवला होता. याशिवाय खडकवासला आणि दौंड या जागेवरती भाजपने विजय मिळवला होता. म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या तिन्ही पक्षांना दोन दोन जागा मिळाल्या होत्या. विधानसभेचा विचार केला तर गेल्या पंचावन्न वर्षांहून अधिक काळ गेल्या पंचावन्न वर्षांहून अधिक काळ बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये शरद पवार पहिल्यांदा बारामतीमधून विधानसभा निवडणूक लढून जिंकले होते. त्यानंतर सलग पाच वेळा त्यांनी या जागेवरती आपली पकड कायम ठेवली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवार यांनी या ठिकाणाहून निवडणूक लढवली आणि विजयी झाले होते. आता लोकसभेबद्दल जर बोललं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये शरद पवारांनी पहिल्यांदाच बारामतीमधून लोकसभा लढवली होती आणि त्या ठिकाणाहून ते खासदार झाले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवार येथून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्याच वर्षी पोटनिवडणूक लागली आणि शरद पवार ठिकाण त्या ठिकाणाहून विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार अशा प्रकारे शरद पवार खासदार राहिले. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ही जागा आपली मुलगी सुप्रियाताई यांना दिली आणि तेव्हापासून आज तागायत सुप्रियाताई या ठिकाणच्या खासदार म्हणून निवडून येत राहिले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांनी खासदार झाल्या. सुप्रिया सुळे यांना पाच लाख एकवीस हजार मते मिळाली होती आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना चार लाख एकावन्न हजार मते घेऊन पराभव स्वीकारावा लागला होता. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने या ठिकाणी चांगले यश मिळवले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या कन्या सुप्रियाताई यांना सहा लाख शहाऐंशी हजार मते मिळाली होती, तर भाजपच्या कांचन राहुल यांना पाच लाख एकतीस हजार मते मिळून पराभव स्वीकारावा लागला होता. मतांच्या टक्केवारीबद्दल बोलायचे झाले तर भाजपला मिळालेल्या मतांवरून पक्षाचा येथे झ-, झपाट्याने विकास होत असल्याचे दिसून आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई यांना त्रेपन्न टक्के म-, मते मिळाली होती, तर भाजपच्या कांचन राहुल यांना एकेचाळीस टक्के मते मिळाली होती. याशिवाय वंचितचे पडळकर नवनाथ यांना तीन पॉईंट पाच टक्के मते मिळाली होती. बारामतीमध्ये वीस लाखाहून अधिक मतदार आहेत. येथे प्रामुख्याने ऊसाची लागवड केली जाते आणि मोठे साखर कारखाने सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. या लोकसभा मतदारसंघामध्ये साक्षरता दर जवळपास शहात्तर टक्के आहे. निवडणूक आयोगाच्या दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार बारामती मतदारसंघामध्ये एकवीस लाख तेरा हजार मतदार होते, जे की यावेळी निश्चितपणे वाढलेले आहेत. बारामती मतदारसंघामध्ये ग्रामीण मतदारांची संख्या सुमारे सत्तर टक्के आहे, तर शहरी मतदारांची संख्या सुमारे तीस टक्के आहे. त्यात आता एकीकडे सुप्रिया सुळे आपल्या वडिलांनी केलेल्या विकास कामांचा आढावा देत, दाखला देत जनतेकडून मते मागत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या सुनेत्राताई पवार आपल्या पती अजितदादा यांनी केलेल्या कामांचा, विकासांचा अजेंडा घेऊन लोकांसमोर जात आहेत. अशा स्थितीमध्ये बारामतीकर कोणाला आपला प्रतिनिधी म्हणून निवडतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जिथे एकेकाळी शरद पवार आणि अजित पवार एकत्र निवडणूक लढवत होते, तिथे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांना आमने सामने पाहताना लोकांना आश्चर्य होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षाची ही पहिलीच निवडणूक आहे. एबीपी न्यूज आणि सी वोटरच्या सर्वेनुसार अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा जिंकता येणार नसल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यातील महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच्या पाच मोठ्या सामन्यांपैकी एक सामना म्हणजे बारामतीचा सामना समजला जातो, महत्वाचा मानला जातो. ननंद विरुद्ध भाऊजाई असा ह्या लढाईमध्ये वडिलांचा वारसा जिंकेल की नवऱ्याची सत्ता, जनता कुणाला साथ देईल, अजित पवारांचा हात धरेल की शरद पवारांना साथ करेल? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमधून नक्की कळवा. आणखी कोणत्या लढतीबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अधिक अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी We Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.